अध्यक्ष महोदय आतापर्यंत फुटपाथ वरती अनधिकृत बांधकामा संदर्भे चर्चा चालू आहे परंतु अध्यक्ष महोदय आपल्या निदर्शना सांगून देतो दे दे जी साऊथ आणि जी उत्तर मध्ये न... जे आता नवीन इमारती दोन मिनिट आहे दोन मिनिट थांबा ना नवीन इमारती जे बांधकाम चालू आहे अध्यक्ष महोदय म्हणा तुम्ही बोला मी ऐकतोय बोला त्या ठिकाणी जो इमारत बांधतोय त्याप्रमाणे तो पाहिजे तसा आपल्याला स्लोप करून घेतोय गाड्या जाण्यासाठी जो बदला वेळ असतो फुटपाथचा कुठे मोठा असतो तो कुठे निबुळता असतो त्यामुळे फुटपाथवर चालणाऱ्या माणसांना त्याचा खूप त्रास होतो कुठे वरून जाऊन खाली म्हणजे वयस्कर माणसांना अक्षरशः पडतात त्या फुटपाथवरती तिथे अनधिकृत बांधकाम होत नाही परंतु ज्या नवीन इमारती झाल्या त्या आपल्या सोयीप्रमाणे तिथे स्लोप करत असतात आणि खाली उतार करण्यासाठी करतात तर आम्ही तक्रारी देऊन सुद्धा जी सावधान जी उत्तरमध्ये त्याच्यावरती कारवाई होत नाही त्या संदर्भात लवकरात लवकर उपमुख्यमंत्री पालकमंत्री आहेत त्यांनी त्यावरती उपाययोजना करा खास करून ज्येष्ठ नागरिकांसाठी तो त्रास होतो चालताना अध्यक्ष महोदय सन्मान्य सदस्यांनी जो प्रश्न उपस्थित केला त्या बाबतीमध्ये मी अगोदरच उत्तर आहे की आयुक्तांना निर्देश आपण दिलेले आहेत आणि त्याप्रमाणे जिथं जिथं अनधिकृत बांधकामं आहेत त्याची यादी बनवून फुटपाथवर असलेली बांधकामं ती सगळी यादी करून आपण त्यांच्यावर कारवाई करू जे नागरिकांच्या अधिकाराचं आहे हे अधिकार नागरिकांना मिळाले पाहिजे या ठिकाणी मी एकच फक्त आपल्याला दोन फोटो दाखवतो या ठिकाणी सन्मान्य सदस्यांनी आपल्या आमदारांनीच केलेली तक्रार आहे पराग आळवणी मगाशी त्यांचा दहा प्रश्न होता तर इकडे पहिला अशी परिस्थिती होती अशी परिस्थिती होती आणि हे काढल्यानंतर बघा हे सगळे फुटपाथ सगळ्या खाली कारवाई करताय काही ठिकाणी कारवाई राहिली असेल करून टाकू कर आणि अजून एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे बसून घ्या अरे बाबा आता झालं पुण्याचा उत्तर दिलंय ना एक लक्ष नाही आणि सदस्यांनी एक लक्षात घ्या की सुप्रीम कोर्टच्या आदेशानुसार पावसाळी काळात आपल्याला निष्कासन करता येत नाही या संदर्भात पण आपल्याला लक्ष ठेवायची गरज आहे त्यामुळे आपण दिलेले आपण दिलेल्या ज्या कंप्लेंट असतील त्या संदर्भातली कारवाई जर का ती झोपड प्रश्नाला उत्तर मंत्री महोदयांनी राज्यमंत्री महोदयांनी दिलेलं आहे आता हे आउट ऑफ स्कोप मधलं आहे तरी सुद्धा अभिमन्यू पवार यांनी जो लातूरचा प्रश्न उपस्थित केलेला आहे या बाबतीमध्ये नगरविकास विभागाचे प्रधान सचिव यांना मी यापूर्वीच सूचना दिलेल्या आहेत की ज्या छोट्या नगरपालिका आहेत छोट्या महापालिका आहेत त्यांचं जे घनकचरा व्यवस्थापन जे आहे त्यांना तिथे येणाऱ्या अडचणी ज्या आहेत या अडचणी लक्षात घेऊन आपण मध्यवर्ती राज्यस्तरीय सेंट्रलाइज पद्धतीने त्या ते ठिकाणी त्यांना येणाऱ्या अडचणी त्यांना जागेची अडचण असते त्यांना त्या ठिकाणी अरे बाबा थांबा ना आणि त्यामुळे त्यांना येणाऱ्या ज्या ज्या काही अडचणी आहे आर्थिक अडचणी असतात कारण शेवटी त्यांचा जे काही आर्थिक परिस्थिती आहे ती सगळेच काय प्रकल्प राबवण्याची नसते आणि त्यामुळे घनकचरा व्यवस्थापन आता आपण सुप्रीम कोर्टच्या डायरेक्शनप्रमाणे डम्पिंग करता येत नाही आपल्याला सायंटिफिकली ते करायला पाहिजे कचऱ्याचं वर्गीकरण केलं पाहिजे ओला कचरा सुका कचरा आणि या ठिकाणी देखील मगाच्या याच्यामध्ये बायोगॅस जवळपास तीनशे टनाचा आपण प्रतिदिन बायोगॅस प्लांट देखील केलेला आहे आणि त्यामुळे लातूरमध्ये देखील त्या ठिकाणी मी नगरविकास विभागाच्या प्रधान सचिव यांना निर्देश देतो की तिथे काय परिस्थिती आहे तिथे काय अडचण आहे आपल्याला शासनाकडून काय करणं अपेक्षित आहे या सर्व गोष्टी करत असताना राज्यातल्या इतरही ज्या काही छोट्या महापालिका आहेत आणि नगरपालिका आहेत या बाबतीमध्ये देखील कचऱ्याचा जो विषय आहे तो गुंतागुंतीचा न होता आरोग्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आहे आणि त्यामुळे एकच आपण एक यासाठी एक आ, एक खऱ्या अर्थाने एक सेल बनवू आणि त्या माध्यमातून जिथं जिथं अशा प्रकारच्या अडचणी आहेत त्यामध्ये राज्य सरकार पूर्णपणे लक्ष घालेल जिथे आवश्यकता आहे जिथं आपल्याला त्या ठिकाणी प्रकल्प करायचा असेल किंवा ज्या काही ओला कचरा आता वेगवेगळे प्रकल्प आपण करतो आहे बायोगॅस करतो आहे वे टू एनर्जी करतो आहे कंपोस्टिंग करतो आहे या ज्या ज्या परिस्थितीनुसार आपल्याला तिथं जे जे आवश्यक आहे ते करण्यासाठी देखील त्यांना सरकार मदत करेल तर पुढे जाऊया प्रश्न माननीय अध्यक्ष महोदय माननीय उपमुख्यमंत्री मोदय या ठिकाणी आहेत आणि थोडासा स्कोपच्या बाहेरचा प्रश्न अध्यक्ष महोदय ज्यांना आपल्या त्या नगरपालिकेच्या किंवा महानगर बाहेर कशाला विचारतो एकच विनिती बघतो छोटस महत्वाचा ज्या नगरपालिका किंवा महानगरपालिकेच्या बैठका होतात आयत्या वेळच्या विषयावर अध्यक्ष महाराज शेकडो विषय घातले जातात मी माननीय उपमुख्यमंत्री महोदयाला पत्र दिलं अध्यक्ष महाराज त्यांनी विशेष लेखापरीक्षण लावलं पण अजून चार महिने झाले कुठेही कारवाई झाली नाही जालना महानगरपालिकेच्या शेवटच्या सभेमध्ये एक तीन ठराव तुम्हाला आयत्या वेळेवर घेता येतात पण तो शेकडो ठराव अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी घेतलेले आहेत प्रधान सचिवाला सूचना करून सुद्धा अजूनही लेखापरीक्षण झालं नाही माननीय मंत्री महोदय या ठिकाणी या संदर्भामध्ये लेखा परीक्षणाच्या संदर्भामध्ये आदेश देतील का पुन्हा एकदा शेकडो ठराव शेवटच्या बैठकीत घेतले गेले याची चौकशी होईल का आता कचऱ्यावरून तुम्ही लेखा परीक्षणला गेले आता तरी सुद्धा अध्यक्ष महोदय ठीक आहे आणि जालना आता नवीन झालेली आहे महापालिका आणि जे काही त्यांनी अर्जुन खोतकर यांनी जो मुद्दा उपस्थित केलेला आहे आणि जिथे काही ठराव झालेले असतील या बाबतीमध्ये जे काय असतील ते या बाबतीमध्ये प्रधान सचिव नगर विकास यांना मी निर्देश देईन की ब या बाबतीमध्ये आपण जे काय आहे सत्य हे पडताळून पाहावं आणि जी सत्य वस्तुस्थिती आहे ती आपण त्यातून बाहेर काढूया ठीक आहे प्रश्न क्रमांक पाच